झाला होता, आता गोळीबार झाला होता, आता सैफ अली खानच्या वर स्वतः त्याच्यावर हल्ला झाला. कायद्याचा धाक या राज्यात मला असं वाटत नाही राहिलेला आहे. कोणी उठून कोणत्या गोष्टी करतं, किडनॅपिंग करतंय, चाकू हल्ले करतंय, महिलावर अत्याचार करतंय, पण सरकार मला असं वाटतं अजूनही ॲक्शन मोडवर आलेलं नाही.
सेलिब्रिटी सुरक्षित नसतील तर सामान्य लोकांच्या सुरक्षेचा प्रश्न देखील पायऱ्यांवर येताना दिसून येतो.
हे पण सामान्य लोक तरी कुठं सुरक्षित आहे? बीडमध्ये केजमध्ये मस्साजोगच्या सरपंचाची हत्या झालीच ना. अहो, पोलीस को- जेलमध्ये एक सूर्यवंशी नामक परभणीच्या तरुणाला मारलंच ना. हा, मग कायद्याचा धाक, कायद्याची सुरक्षितता किंवा राज्य सरकारचं कुठंतरी स्वतःचं कर्तव्य हे कुठंच दिसत नाही आहे.
पण खरं तर न्यायालयीन चौकशी जे काल शासन निर्णय काढलेले आहे तो ते उलटून गेले दोन्ही घटनांचे, कुठेतरी उशिरा सगळे होते.
दोन्ही घटनांचे.
हे पहा, आता पस्तीस चाळीस दिवस झालेले आहे. आत्ताशी कुठं जन आक्रोश मोठ्या प्रमाणावर निर्माण झाल्यानंतर आत्ताशी कुठे काही गोष्टी, जसं वाल्मिक कराडवर मकोका मोका लावायचा, त्याच्यानंतर त्यांना तीनशे दोनमध्ये घ्यायचं त्याला, हे आत्ता कुठं हळूहळू या सगळ्या गोष्टी होतात. याच मागण्या जर आधीच मंजूर झाल्या असत्या तर मला असं वाटतं एवढा जन आक्रोश आत्ता या महाराष्ट्रात झाला नसता. Thank you.
तर Ambadas Danve यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, आपण ती पाहिलेली आहे. राज्यामध्ये कायद्याचा धाक उरलेला नाही असं Ambadas Danve यांनी म्हटलेलं आहे. तसंच हे सरकार अकार्यक्षम आहे अशी टीका सुद्धा Ambadas Danve यांनी केलेली आहे. या सकाळी सुद्धा संजय राऊतांनी टीका केलेली होती, सरकारवर टीका केलेली होती. त्याचबरोबर सुषमा अंधारे, वर्षा गायकवाड यांनी सुद्धा सरकारवर निशाणा साधलेला होता.
Zee twenty-four taas.